नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पूर्ण गाडी MT होऊन बीडवरून विघनवाडी रेल्वे स्टेशनवर गाडी आलेली आहे बघा. बघू शकतात, पूर्ण गाडी MT झालेली आहे आणि बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत पूर्ण गाडी MT होऊन रिटर्न गाडी इगनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत आलेली आहे की इथं रेल्वे इंजिन चेंज करणार आहेत बघा. रिव्हर्समध्ये गाडी आलेली आहे पूर्ण ही की बघू शकता, समोर इंजिन आहे खालच्या साईडला. आता हे इंजिन चेंज करणार. मोर क्रॉसिंग आहे समोर आणि ह्या मधल्या पटरीने, ही मधली पटरी दिसते का तुम्हाला, इथून इंजिन आणून आणि इकडं समोर जोडणार आहेत बघा नगरच्या दिशेने. की बरेच मित्राच्या कमेंट येत होत्या की बीडपर्यंत ट्रॅक आहेत का, पुरतेन का, की बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत ट्रॅक पुरलेले आता मित्रांनो. आणि आता याच्यानंतर एक 5-6 डब्याची एक चाचणी होणार आहे मित्रांनो. मागच्या वेळेस, मागच्या आठवड्यात हाय स्पीड चाचणी झालेलीच आहे आणि आता एक 5-6 डब्याची एक चाचणी होणार आहे आणि ती कधी होणार आहे मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये की ह्याच महिन्यात गाडी, डेमो गाडी चालू होणार आहे मित्रांनो. 26 जानेवारीच्या दरम्यान गाडी चालू होणार आहे बीडपर्यंत, की त्याच्यामुळं इगणवाडीपर्यंत त्यांनी रद्द केलेली आहे की डायरेक्ट त्यांना बीडपर्यंत गाडी चालू करायची आहे डेमो. त्याच्यामुळं आपलं अंबळनेरपर्यंत सध्या डेली गाडी चालू आहे डेमो. आणि आता अंबळनेर ते डायरेक्ट बीड गाडी अशी प्रवास चालू होणार आहे गाडीचा लवकरच ह्याच महिन्यात. बीडच्या साईडने जी नवी पटरी टाकलेली आहे ती जुनी काढून नवी हातरायचं बी काम एकदम वेगाने चालू झालेलं आहे बघा मित्रांनो. की इथं इंजिन चेंज करणार आहेत. गाडी इथं सध्या ट्रॅकवर थांबलेली आहे विघनवाडी रेल्वे स्टेशन. हे बरेच मित्राच्या कमेंट येत होते की पाठीमागं गाडी कशी जाते, कशी काय करते, की बीडच्या रेल्वे स्टेशनपासून तर इगनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत गाडी रिव्हर्समध्ये आलेली आहे बघा. बघू शकतात, हे खालच्या साईडला इंजिन आहे आणि इथं क्रॉसिंग आहे. हे सगळ्यात मोठं रेल्वे स्टेशन आहे विघनवाडी. अंबळनेरच्या नंतर विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे आणि जे मधले रेल्वे स्टेशन आहेत का ते लोकल येतं. क्रॉसिंग समोर आहे. इथं क्रॉसिंग असल्यामुळं मोठं रेल्वे स्टेशन आहे हे विघनवाडी.
लवकरच चाचणी घेण्यात येणार आहे मित्रांनो. आता एक शेवटची चाचणी आहे आता 5-6 डब्याची, आणि ती तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये की ती चाचणी कधी होणार आहे आणि कधी नाही होणार. आणि गाडी ह्याच महिन्यात डेमो गाडी चालू होणार आहे बघा. इथं इगणवाडी रेल्वे स्टेशनचा परिसर आहे बघा सगळा ह्यो. ही आत्ताच गाडी बीडवरून इगणवाडी रेल्वे स्टेशनवर आलेली आहे बघा. चला मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. गाडी कधी येणार आहे आणि कधी नाही, की 5-6 डब्याची चाचणी कधी होणार आहे कधी नाही, ते आपण लवकरच सांगू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.